पातळ पोह्याचा चिवडा करताना बऱ्याचदा पोहे आकसले जातात. सध्या पावसाळी हवा आहे आणि हे पोहे बघा मी पूर्णतः भाजले आहेत, तरीसुद्धा ते अजिबात आकसले नाही आहेत. पोहे भाजण्याची एक खास आणि वेगळी पद्धत पाहणार आहोत की ज्यामुळे जरासुद्धा पोहे आकसले जात नाहीत, त्याचबरोबर इतके छान मस्त असे कुरकुरीत तयार होतात. असे हे कुरकुरीत राहणारे पण जरासुद्धा न आकसणारे असा हा पातळ पोह्यांचा चिवडा तयार करणार आहोत. बघा काय सुंदर कुरकुरीत चिवडा तयार झाला आहे, तरीसुद्धा माझ्या हाताला जरासुद्धा तेल लागले नाहीये. साहित्याचं अचूक प्रमाण घेऊन आज आपण योग्य प्रमाणामध्ये हा एक किलोच्या अचूक प्रमाणात साध्या सोप्या पद्धतीने कसा तयार करायचा ते पाहूया. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण ही अशी एक जाडसर चाळण घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला पातळ पोहे जे असतात ते सगळे चाळून घ्यायचे आहेत. कारण पातळ पोहे असतात ना ते फार नाजूक असतात आणि मग त्यामध्ये काय होतं तर बराचसा चुरा असतो किंवा अर्धे तुटलेले पोहे असतात. पोहे भट्टीतून भाजून येतात त्यावेळेस त्यामध्ये काही कच, माती, कचरा असण्याची शक्यता असते. म्हणून हे असे सगळे पोहे चाळून घ्यायचे, म्हणजे जे भुगा झालेला असतो तो सगळा पोह्यांचा विलग होतो आणि आपल्याला एकसारखे अखंड असे पोहे मिळतात. याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सगळे पोहे चाळून घ्यायचे आणि आपल्याला इथे एक पूर्वतयारी करायची आहे, ती म्हणजे एक मसाला बनवायचा आहे. त्याकरता मी एक चमचा मीठ घेतलेला आहे, अर्धा चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे. आमचूर पावडरमुळे ना चिवड्याला छान चटपटीतपणा येतो, पण जर आमचूर पावडर नसेल तर लिंबू सत्व फक्त पाव चमचा घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त घेऊ नये. आणि तीन चमचे इथे साखर, म्हणजे तीन टीस्पून इतकी मी साखर घेतलेली आहे. पिठी साखर, मीठ हे असं मिक्सरला चांगलं फिरवून घेतलं की पोह्यांना व्यवस्थित लागतं आणि एकसारखी चव येते. आता आपल्याला बाकीचे सगळे जे जिन्नस आहेत ते तळून घ्यायचे आहेत. त्याकरता कप मेजरमेंटचं जे अर्धा कप असतं एकशे पंचवीस एम एलचं तेवढं भरून मी तेल घेतलेलं आहे. साधारण आपल्याला शंभर एम एलच तेल लागतं, पण मी थोडंसं जास्त घेतलं आहे. आता यामध्ये या अशा अर्धी वाटी मी हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहेत. मिरच्या उभ्या कट केल्या, त्याचे दोन भाग केले आणि मग त्याचे लहान लहान तुकडे केलेले आहेत. सगळ्यात आधी आपल्याला मिरच्याच तळून घ्यायच्या आहेत. का बरं आपण असं करतोय? कारण मिरच्यांचा तिखटपणा सगळा तेलामध्ये उतरतो. त्याचबरोबर मिरची तळताना नेहमी थोडंसं मीठ घालायचं. साधारण पाव चमचा इतकं मी मीठ घातलेलं आहे. सगळ्यात आधी मिरच्या तळल्यानंतर त्या काय होतं, त्याचा सगळा तिखटपणा तेलामध्ये उतरतो आणि मग जेव्हा आपण सगळे बाकीचे जिन्नस जेव्हा तळतो ना, म्हणजे डाळवं, शेंगदाणे, खोबरं, त्याला सगळ्याला मीठ आणि तिखट अगदी एकसारखी चव येते. त्यामुळे मिरच्या आपल्याला सुरुवातीला अशा तळून घ्यायच्या. मिरची तळताना आपण यामध्ये मीठही घातलं होतं, त्यामुळे काय झालं तर मिरची दा खाताना दाताखाली आली तरीसुद्धा तिला चरका लागत नाही आणि तळताना ठसकासुद्धा लागत नाही. मिरची चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. त्यानंतर आपल्याला शेंगदाणे तळायचे.
आपण सुरुवातीलाच मीठ घातलं आहे, त्याचबरोबर मिरचीचा तिखटपणासुद्धा या तेलामध्ये उतरलेला आहे, त्यामुळे शेंगदाणेसुद्धा ना खाताना असे अळणी लागत नाहीत. शेंगदाणे हे असे हलकासा रंग बदलला आणि असे त्याचं कवर ना फुटल्यासारखं दिसायला लागलं की आपले शेंगदाणे भाजून झाले असे समजायचे. शेंगदाणे थोडेसे तडकल्यासारखे दिसतात. हे असे थोडासा तांबूस रंग येईपर्यंत शेंगदाणे भाजून घेतले, सॉरी तळून घेतले. व्यवस्थित तेल निथळून काढून ठेवायचे. आता यामध्ये आपल्याला डाळवं तळायचे आहेत. डाळवं ना आधीच भट्टीतून भाजून आलेले असतात, त्यामुळे फार वेळ लागत नाही. अगदी मिनिटभराच्या आतच हे सगळे डाळवं व्यवस्थित तळून होतात. हलकासा रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचं. व्यवस्थित प्रत्येक साहित्यातलं तेल निथळून काढायचं आहे. त्यानंतर एक वाटी इतके सुक्या खोबऱ्याचे काप हलकासा गुलाबीसा रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. हे ना पटकन तळले जातात आणि याचा रंग पटकन बदलला जातो. असे तांबूस रंगावर तळून घेतले. त्यानंतर काजूचे तुकडे घालायचे आहेत. काजूसुद्धा ना भट्टीतून भाजून आलेले असतात, त्यामुळे फारसा वेळ तळण्यासाठी लागत नाही. आता आपल्याला यामध्ये बदाम घालायचे आहेत. काजू बदाम हे घालणं ना पूर्णपणे ऐच्छिक आहे. आणि हे असे चांगले खरपूस तळून घेतल्यामुळे याला एक क्रंच येतो आणि ते खमंगसुद्धा लागतात, म्हणून हे असे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर थोडेसे बेदाणे घेतलेले आहेत. बेदाणे तळण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, साधारण तीस चाळीस सेकंद लागतात. हे असे फुलले की लगेच हे काढून घ्यायचे आहे. व्यवस्थित तेल निथळून घ्यायचं. आता आपल्याला यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. मी साधारण एक मोठी वाटी भरून कढीपत्ता घेतला होता. कढीपत्ता आपल्याला मात्र कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. स्वच्छ धुवून निथळून अगदी व्यवस्थित कोरडा करून मग कढीपत्ता वापरायचा आहे. कढीपत्ता ना अगदी छान कुरकुरीत तळला जातो आणि थोडासा त्याचा रंग असा गडद होतो. हा बघा, मी तुम्हाला दाखवते एखादं पान तोडून. बघा, सहज याचा ना हाताने असा चुरा होतोय. इतका आपल्याला व्यवस्थित कुरकुरीत हा तळून घ्यायचा आहे. सगळं साहित्य असं मी तळून एका ताटामध्ये काढून ठेवलेलं आहे. ही अशी आपली चिवड्याची सगळी तयारी झाली की मग आपल्याला पोहे भाजायला घ्यायचे. का बरं आपण शेवटी पोहे भाजतोय याचं कारण मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते. पण अशी ही खोलगट आणि जाड तळाची कढई घ्यायची आहे. आणि जर जाड तळाची कढई नसेल तर मात्र तुम्हाला एखादं मोठं पातेलं घ्यायचं, पण त्याखाली तवा जाड ठेवायचा आहे, म्हणजे पोहे जरासुद्धा आकसणार नाही. आता ही थंडच कढई आहे, त्यामध्ये मी हे पोहे घालून घेतलेले आहेत. लगेच यामध्ये अर्धा चमचा इतकं मीठ घालायचं आहे. एक चमचा आपण मसाला बनवताना घातले, अर्धा चमचा यामध्ये घालायचं. आता गॅस चालू करायचा आणि मग गॅस अगदी लहान करायचा. बघा, एकदम जर गर गरम कढई असती आणि त्यामध्ये जर आपण पोहे घातले असते तर पोहे लगेच आकसले जातात, कारण हवामानसुद्धा थोडंसं दमट आहे, आता सध्या पावसाळी हवा आहे, त्यामुळे आपल्याला हे असे पोहे जेव्हा आपण कढईत घालतो त्यावेळेस कढई पूर्णपणे थंड असावी.
म्हणजे जसे आपण उन्हामध्ये कसे हळूहळू ते गरम होत जातात तसे आपण हे अगदी गरम कढईमध्ये ते हळूहळू गरम होत जातात आणि मग पोहे आपले आकसत नाहीत, त्याचबरोबर अगदी व्यवस्थित कुरकुरीत होतात. आपण हे पोहे भाजताना यामध्ये थोडंसं मीठसुद्धा घातलं आहे. हे सुद्धा एक कारण आहे की ज्यामुळे पोहे ना अगदी छान कुरकुरीत होतात आणि अजिबात आकसत नाही. बघा, पूर्णतः पोहे हे आपले भाजून तयार झालेले आहेत, पण जरासुद्धा एकही पोहा अजिबात आकसला नाहीये, आहे तसे छान असे पातळ राहिलेले आहेत. आता मी तुम्हाला चुरून दाखवते. बघा, हे असे इतके छान कुरकुरीत होईपर्यंत सगळे पोहे आपण हे चांगले भाजून घेतलेले आहेत. गॅस मी बंद केलेला आहे. अगदी लहान आचेवर आपण हे पोहे भाजले होते. आता गॅस बंदच आहे, पण तरीसुद्धा एखाद दोन मिनटं ना हे कढईमध्ये असेच हलवत राहायचे, म्हणजे ते आणखीन छान कुरकुरीत होतात. त्यानंतर मग आपल्याला हे पोहे एखाद्या परातीमध्ये काढून ठेवायचे आहेत. आता पोहे माझे हे असे भाजून झालेले आहेत. त्यानंतर हे सगळं साहित्यसुद्धा आपलं व्यवस्थित तळून तयार आहे. आपण जो मसाला तयार करून घेतला म्हणजे पिठी साखर मीठ तीसुद्धा तयार आहे. त्यानंतर आता आपल्याला फोडणी करायची. फोडणी करता आता आपल्याला ना इतक्या तेलाची गरज नाही आहे, त्यामुळे साधारण दोन टेबलस्पून तेल आपण यामधलं काढून घेतलं. त्यानंतर गॅस चालू केलेला आहे आणि बघा तेल चांगलं गरम झालं, मोहरी छान तडतडली आहे. गॅस बंद करायचा आणि मग आता आपल्याला यामध्ये मोहरी घालायची. एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, त्यानंतर एक चमचा हे कुटलेले धणे घातलेले आहेत, त्याचबरोबर एक चमचा कुटलेली बडीशेप, एक चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा हिंग आणि एक चमचा हळद घातलेली आहे. गॅस बंद करून सगळं आपल्याला हे साहित्य घालायचं आहे, म्हणजे आपली फोडणी अजिबात कर करपत नाही. आता ही फोडणी आपण या भाजलेल्या पोह्यांवर घालायची. बघा, पोहे आपले अजूनही कोमटच आहेत. त्यानंतर यावर लगेच ही गरम गरम फोडणी घातली, त्यामुळे काय होतं तर सगळी फोडणी व्यवस्थित एकसारखी सगळीकडे मिसळली जाते. आता हे आपल्याला चांगलं असं सगळीकडे लावून घ्यायचं आहे. सुरुवातीला ना लगेच याचा पिवळासा रंग येत नाही, तर हळूहळू जसं आपण हे मिसळत जातो ना तस तसं व्यवस्थित या सगळ्या पोह्यांना ही फोडणी लागते आणि व्यवस्थित मस्त असा पिवळा धम्मक रंग येतो. बघा, पोहे आपले अगदी व्यवस्थित राहिलेले आहेत. गरम फोडणी होती, पोहेसुद्धा आपले थोडेसे गरमच होते आणि त्यावर आपण ही फोडणी घातली. पोहे अगदी छान आपले असे पातळ आणि अजिबात न आकसता असे छान तयार झाले आहे. आता हे गरम पोहे आहेत, फोडणीसुद्धा गरम आहे. मग आता लगेच यावर जे आपण पिठी साखर, मीठ आणि आमचूर पावडर मिक्सरला फिरून घेतली ती घातली. त्यातली एक चमचा मी शिल्लक ठेवलेली आहे.
हे असं पिठी साखर आणि मिठाचं मिश्रण या गरम गरम पोह्यांवर घातलं ना की अगदी व्यवस्थित चिकटलं जातं आणि चिवड्याच्या तळाशी पिठी साखर मीठ हे साठून राहत नाही.
म्हणूनच आपण सगळी तयारी करून घेतली आणि मग त्यानंतर हे पोहे भाजून घेतले होते.
आता यामध्ये हे जे आपण तळून ठेवलेले जे जिन्नस आहेत ते घालायचे आहेत, पण त्यापूर्वी कढीपत्ता आणि मिरची हे व्यवस्थित कुरकुरीत झालं आहे ना हे पाहायचं. जर हे नरम असेल तर मात्र चिवडा आपला पटकन मऊ पडू शकतो, म्हणून हे सगळं एकदा पाहायचं आणि मग यावरती हे सगळे जिन्नस घालून घ्यायचे. त्यानंतर आपण एक चमचा पिठी साखर आणि मिठाचं जे मिश्रण ठेवलं होतं ते यावर घालून घ्यायचं. म्हणजे दाणे किंवा हे जे सगळं साहित्य आहे हे सुद्धा अगदी छान चवीला लागतं. त्याचबरोबर आपण सगळ्यात पहिले मिरच्या तळून घेतल्या आणि मग हे सगळे जिन्नस तळल्यामुळे याला ना छान असं मीठ आणि तिखटसुद्धा लागलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित असं मिसळून झालेलं आहे. मी तुम्हाला या चिवड्याचा आवाज ऐकवते बघा, अगदी छान मस्त असा कुरकुरीत आपला चिवडा बनवून तयार झालेला आहे आणि जरासुद्धा पोहे आकसले नाही आहेत, इतका छान आपला चिवडा तयार होतो. मी तुम्हाला हातावर चुरून दाखवते. या चिवड्याच्या आवाजावरून तुम्हाला लक्षात येईल की अगदी कुरकुरीत आपला हा चिवडा बनवून तयार झाला आहे. पण बघा, माझ्या हाताला कुठेही तेल लागलेलं नाही आहे. असा हा साध्या सोप्या पद्धतीने जरी पावसाळी हवा असली तरीसुद्धा इतका छान कुरकुरीत पोहे न आकसता चिवडा नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध आणि युनिक रेसिपी पाहायच्या असतील तर Priyas Kitchenला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.